नमस्कार मित्रांनो, मी sunil ratate आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता आणि ह्या सीनवरून तुम्हाला समजलं असेल मी आज पुन्हा शेतावरती आलेलो आहे. आणि मित्रांनो, शेतात येण्याचं एक विशेष कारण आहे. आपण एक वेगळं झाड आणलेलं आहे आणि ते आणलेलं आहे वांग्याचं रोप. तर मित्रांनो, मी तुम्हाला वारंवार सांगत असतो, प्रत्येक वेळी जेव्हा मी शेतावर येतो तेव्हा काही ना काही एखादं झाड रोप घेऊन येतो किंवा बियाणं घेऊन येतो. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे कोणतं रोप आणले आहे ते आणि त्याचं फळ दाखवतो तुम्हाला. हे पहा, आज आपण जो झाड आणलेला आहे हा वांग्याचं झाड आणलेलं आहे आणि त्याचं फळ बघा केवढा मोठा आहे. एवढा फळ आहे. तर मित्रांनो, एवढा नाही, ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे ह्याची. एवढा, ही पण छोटी साईज आहे. हे पहा, एवढा फळ आहे. म्हणजे एक फळ आहे ना जवळजवळ पाव किलोचं आहे. असं अजून ह्याच्यापेक्षा पण मोठा फळ होत असेल. पण मित्रांनो, मला हा एक फळ वेगळा वाटला, कारण मार्केटमध्ये तुम्हाला सहजासहजी असं बघायला मिळत नाही. हा कोवळा फळ आहे, जून नाही, कोवळा आहे. आणि आपण त्याचाच रोप आणलेलं आहे आणि ते आपण लावणार आहोत. आणि जेव्हा वांगी होतील तेव्हा तुम्हाला व्हिडिओमध्ये पुन्हा मी दाखवणार आहे मित्रांनो. तर बघूया आपण ते रोप. हे पहा, हे रोप आहे त्याचं. आता आपण आणलेलं आहे गुडेघरवरून आणि थोडंसं उन्हामधून आणल्यामुळे ते कोमजलेलं आहे, पण तो लावल्यानंतर पुन्हा टवटवीत होईल. चला तर मित्र, आपण लावूया आता ह्या रोपाला. लावल्यानंतर पुन्हा तुम्हाला दाखवतो मी. आपण बियाणं पण इथं लावलेलं आहे. दुसरं आपण एक आणलेलं आहे फुलझाड आणि ह्याचे पण फुलझाड आहेत ना, हे तुम्हाला जेव्हा होते ते दाखवणार. छान फुलं होतं त्याचे पण. तर मित्रांनो, हे पहा, आपण आता झाड इथे लावलेलं आहे आणि आपण नेक्स्ट विजिटला तुम्हाला दाखवणार आहोत. याच्यावरती झाड चौटोळी झालेलं असेल, आताच लावलेलं आहे. दुसरं आपण हे लावले फुलझाड लावलेलं आहे ते पहा. आणि इथे बघू शकता तुम्ही, मागे आपण मिरच्यांची जी झाडे लावलेली, जेव्हा लावली तेव्हा ते पण अशीच खाली पडलेली होती, पण आता बघा कशी टवटवीत झाले सर्व. आपण पुढे बघणार आहोत केळी, जो आपला गावठी केळा आहे ना, ते झालेलं आहे, त्याला बघणार आहोत. हे पासून हे पहा, केळ्याचं झाड पसरलेलं आहे. हे बघा, हे पहा. आणि इकडे एक नवीन पण केळे पसरवते ते, ते पण पसरवणार आहे काही दिवसानंतर. आणि हा इकडे पेरूचं झाड आहे, हे पहा. चला तर मिळूया मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा एक छोटासा व्हिडिओ आपण वांग्याचा बनवलेला होता. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ जास्त शेअर करा आणि sunil ratate channel subscribe करा मात्र विसरू नका मित्रांनो. अशाच आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार तुमच्यासमोर.